तुमचं स्वागत आहे प्राजू किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे नाश्त्याला पोहे. तर पोहे हे भिजून घेतलेले आहेत, त्यासाठी बनवणार आहे. छान तळलेले आहेत, शेंगदाणे मी काढून घेते, तळून घेतलेले आहेत. आता तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे, जिरे, कढीपत्ता, कांदा आणि मिरची टाकलेली आहे. हे पण छान परतून घ्यायचं आहे. मीठ चवीनुसार, कोथिंबीर पण तेलामध्ये परतून घेते. साखर, भिजून घेतलेले पोहे छान मिक्स करून घेते, छान मिक्स करून घेते. तर आपले पोह्यामध्ये शेंगदाणे पण टाकून घेतलेले आहेत. परत चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर परत. खाण्यासाठी तयार आहेत. तर या गरमागरम पोहे खायला.